नमस्कार, जय सद्गुरू. आज आली आहे एकादशी आणि एकादशी निमित्ताने आपण भजन म्हणत असतो. तर चला मग आपण भजन म्हणूया एकादशी निमित्ताने. भजनाचं नाव आहे तुमच्या चरणाशी ठेविले हे मन. तुमच्या चरणासी देवा ठेविले हे मन, तुमच्या चरणासी देवा ठेविले हे मन, माझ्या पाशीत केची धन, माझ्या पाशीत केची धन. जरी हा देव दाखवाल, जरी हा देव दाखवाल, तरी हा प्राण ओवाळीन, तरी हा प्राण ओवाळीन. तुमच्या चरणासी देवा ठेविले हे मन, माझ्या पाशीत केची धन, माझ्या पाशीत केची धन. अभय द्याल तुम्ही वचनाचे, अभय द्याल तुम्ही वचनाचे, तरी हा प्राण ओवाळीन, तरी हा प्राण ओवाळीन. जीवेन सोडी कदा चरण सद्गुरूंचे, जीवेन सोडी चरण विठ्ठलाचे, तुमच्या चरणासी हे मन ठेविले आता. निळा मने आता कृपा करी विठ्ठला, निळा मने आता कृपा करी विठ्ठला, यावरी मजला हाती धरी, यावरी मजला हाती धरी. तुमच्या चरणासी देवा ठेविले हे मन, माझ्या पाशीत केची धन, माझ्या पाशीत केची धन.
जय सद्गुरू. देवाचरणाशी धन अर्पित करायची गरज नाही, हे फक्त मनच लागतं देवाच्या चरणाशी अर्पित करायला. त्यासाठी माझा छोटासा प्रयत्न आहे. तर आपल्याला कसा वाटला आणि देवाचं उत्तरही लगेच मिळालं आहे, तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. तर आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतर दुसरा लगेच पहा. जय सद्गुरू.